हिवाळ्याचा महिना सुरू असल्याने चहूकडे दाट धुकं पसरलं होतं, ज्याने वातावरण भीतीदायक होत होतं. जंगलातल्या त्या मुंबई गोवा हायवेवरून एक मोठा कंटेनर असलेला ट्रक त्या दाट धुक्याला चिरत पुढे पुढे येत होता. हे त्या ट्रकच्या हेडलाईटनं समजून येत होतं. त्या ट्रकमध्ये दोन माणसं बसली होती. अरे भाई, आज तो बहुत थंड है यार, ट्रक ड्रायव्हरच्या बाजूला बसलेला तो मध्यम शरीरयष्टीचा श्याम म्हणाला. हो भाई, खूप धुकं पडलंय, तो ट्रक ड्रायव्हर रघु म्हणाला. अरे रघु, पुढे बघ, श्याम रस्त्याकडे पाहत म्हणाला. थोडं दूर रस्त्यावर एक लाल रंगाची साडी घातलेली स्त्री उभी होती. आई शपथ, एवढ्या थंडीत ही कोण आणि एवढ्या वेळेला? आईला काय भूतभीत तर नाही ना? रघुने एक वेळ श्यामकडे तर कधी पुढे रस्त्यावर उभ्या असलेल्या त्या स्त्रीकडे पाहत हे वाक्य उद्धारलं. ए रघु येड्या, तू डोक्यावर पडलाय का? गाडी थांबव गप, लिफ्ट देऊ बिचारीला, श्यामू रघुवर खेकसत म्हणाला. अरे पण, रघु इतकेच म्हणाला असेल की तो श्यामने त्याचं वाक्य तोडलं व म्हणाला, तुला माझी शपथ रघु. ह्या वाक्यासरशी रघुने ट्रक त्या स्त्रीच्या बाजूला थांबवला. अहो मॅडम, इतक्या रात्री कुठे निघालात? सोडू का आम्ही तुम्हाला कुठे? श्याम तिच्या शरीराकडे पाहत म्हणाला. तसं त्या खाली मान घातलेल्या स्त्रीने आपलं डोकं वर केलं आणि श्यामकडे हास्य करत पाहून म्हणाली, सोडाल मला. तिचा आवाज थोडा वेगळा होता, जसं की एका प्रकारे घसा खाकरून बोलत आहे. श्याम एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. तिचा चेहरा खूपच पांढरा फट्ट होता, सामान्य माणसापेक्षा जास्तच पांढरा. सोडाल मला? पुन्हा त्या स्त्रीचा आवाज आला. श्यामचं लक्ष तिच्या शरीरावरून हटलं गेलं, म्हणजेच त्याची तंद्री भंग पावली. हो हो या ना, सोडतो, श्याम म्हणाला. तसं त्या स्त्रीने आपला हात पुढे केला. तिचा तो गौरवर्ण हात पाहून श्याम पूर्ण वेडा झाला होता. काही क्षण श्याम तर त्या हाताकडेच पाहत राहिला. अहो येऊ का मी आत? ती स्त्री म्हणाली. तसा श्याम पुन्हा आपल्या तंद्रीतून बाहेर आला व त्याने त्या स्त्रीचा हात आपल्या हातात घेतला. श्यामला त्या स्त्रीचा हात खूपच थंड जाणवला होता, पण त्याने त्या गोष्टीवर जास्त विचार केला नाही. लाल रंगाची साडी नेसलेली ती स्त्री श्यामच्या बाजूला बसली. तसं रघुने त्या स्त्रीकडे पाहिलं व आपली ट्रक चालू करत पुन्हा रस्त्यावर पळवायला सुरुवात केली. श्याम एकटक त्या स्त्रीकडे पाहत होता, परंतु तिचं लक्ष पूर्णतः पुढे होतं.
बहन जी, आप इतनी रात को यहाँ क्या कर रही थी? रघुने हिंदी भाषेत प्रश्न विचारला, कारण रघु हिंदी भाषिक होता. तसं त्या स्त्रीने रघुकडे पाहिलं. माझ्या मामे बहिणीचं लग्न होतं म्हणून आले होते मी. आता घरी जायला निघाले होते, पण वाटेतच माझी स्कूटी बिघडली. ती स्त्री आपल्या विचित्र आवाजात म्हणाली, बहन जी, मैंने आपकी स्कूटी तो नहीं देखी वहाँ. रघु ड्रायव्हिंग करत पुढे पाहत म्हणाला, परंतु त्याच्या ह्या वाक्यावर त्या स्त्रीने कसलेही प्रतिउत्तर दिले नाही. तसा रघु पुन्हा म्हणाला, बहन जी आपकी स्कूटी. हे रघु गप्प बस ना यार, असेल त्यांची स्कूटी कुठेतरी. काय स्कूटी स्कूटी लावलंय तू, आपण सोडू त्यांना. श्याम थोडं रागावत म्हणाला. जी तुमचं नाव काय आहे? श्याम त्या स्त्रीकडे पाहत म्हणाला. अनामिका. अनामिका नाव आहे माझं. वाह, खूप छान नाव आहे. श्याम अनामिकाकडे पाहत म्हणाला. साला नौटंकी. त्याच्या ह्या वाक्यावर रघु मनातच म्हणाला. तसं तुम्ही या साडीमध्ये खूप छान दिसता. लग्न झालंय का तुमचं? श्याम अनामिकाकडे पाहत म्हणाला. हो झालंय. अनामिका इतकेच म्हणाली असेल की तोच रघु जोरात हसू लागला. काय जोक झाला का? श्याम रघुकडे एक भुवई उंचावून पाहत म्हणाला. हो मग, लय मोठा जोक झालाय. रघु पुन्हा हसत उच्चारला. हा वेडा आहे, असाच हसत असतो पाहावं तेव्हा. श्याम अनामिकाकडे पाहून कसं तरीच हसत म्हणाला. परंतु तिचं लक्ष एकटक पुढे होतं. पांढऱ्या फट्ट चेहऱ्यावर शून्य भाव होते. परंतु श्यामच्या ह्या वाक्यावर रघु मात्र रागाने आग बबुळा झाला होता. असाच काहीसा वेळ निघून गेला असेल तसा रघु पुन्हा म्हणाला, बहन जी एक बात तो आपको पूछना ही रह गया, आपको कहाँ ड्रॉप करना है? इथून तीस चाळीस मिनिटातच माझं घर आहे, तिथे मला सोडा. अनामिका श्यामकडे पाहत म्हणाली. त्या ट्रकशिवाय जंगलातल्या रस्त्यावर काहीही नव्हतं. अगदी निर्मनुष्य भाग होता तो. त्या निर्मनुष्य भागाला अंधाराने एका अजगरासारखी मिठी मारली होती, ज्याने ते जंगल आणि आजूबाजूचा परिसर भयान भासून येत होता. रातकिड्यांची किरकिर नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपलं कर्तव्य पार पाडत होती. जसजसा ट्रक पुढे जात होता, न जाणे झाडाच्या फांद्या आपोआप हलत होत्या. जणू कोणी सफेद रंगाचे कपडे घालून त्या झाडांवर बसून झुलत आहे आणि खवळलेल्या विचित्र नजरेने त्या ट्रककडे पाहत आहे. रघु आपल्या तंद्रीतच ट्रक चालवत होता की तोच ट्रकला एक हादरा बसला आणि त्याच वेळेस अनामिकेचा हात श्यामच्या हातावर पडला. श्यामने अनामिकाकडे पाहिलं. दोघांचीही नजरानजर झाली आणि अनामिका काही क्षण थोडी लाजली. गेली पाच दहा मिनिटं नंतर ट्रकमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला. तसं रघुने ट्रक थांबवली. काय रे, काय झालं? श्याम रघुकडे पाहत प्रश्नार्थक नजरेने म्हणाला.
काहीतरी प्रॉब्लेम झालाय, मी बघतो, असं म्हणतच रघु खाली उतरला. श्यामने हलकेच अनामिकाकडे पाहिलं तसं त्याला एक झटकाच बसला, कारण समोरची सीट रिकामी होती. अरे, ही कुठे गेली? श्याम स्वतःशीच म्हणाला व आजूबाजूला पाहू लागला. त्यातच त्याला थोडं दूर जंगलात उभी असलेली अनामिका दिसली, जी श्यामकडे पाहत लाडीकपणे हास्य करत होती. त्याला आपल्याकडे येण्याचा इशारा करत होती. अनामिकेच्या सभोवताली एक आभासी धुकं पडलं होतं, जे एक अनाहूतपणाची चाहूल देत होतं. हे काहीतरी अपरिचित, अमानवीय अमंगळ आहे, ज्याच्यापासून तू दूर राहिलेलंच बरं. त्याच्याजवळ जरी गेलास तरी ते तुझ्या नरडीचा घोट घ्यायला कमी पाहणार नाही. परंतु वासनेच्या अधीन गेलेल्या श्यामला ह्या सर्वांशी जणू काही घेणं देणं नव्हतं. वासनेची नशा अशी काही मेंदूत भिनभिनलेली होती की श्यामचा स्वतःवर कंट्रोलच नव्हता. ट्रकची पायरी उतरून तो खाली आला. त्या सरशी अंगाला थंडीची जाणीव होऊ लागली, पण ती थंडी वासनेपेक्षा कमी होती. आजूबाजूची झाडं झुडपं बाजूला सारत श्याम जंगलात घुसला. लाल रंगाची साडी नेसून असलेली अनामिका त्याच्यापासून वीस बावीस पावला इतकी लांब होती. तिच्या पुढे पुढे जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे श्याम लालसेने पाहत होता, पण एक गोष्ट मात्र त्याच्या लक्षात येत नव्हती की अनामिकेच्या मागे मागे चालता चालता तो जंगलाच्या मध्यभागी आला होता. एका प्रकारे महाभयंकर चकवा लागला होता त्याला, ज्या चकव्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे एकच होता, मृत्यू. इकडे रघु अजूनही ट्रक चालू करण्याचा प्रयत्न करत होता. ए श्याम, जरा स्क्रूड्रायव्हर लाना. रघुने श्यामला जोरात आवाज दिला, पण त्याच्या ह्या वाक्यावर ना श्याम आला आणि न त्याचे प्रतिउत्तर. ए श्याम्या, कुठं गेला राव? रघुने पुन्हा श्यामला एक आवाज दिला, परंतु कसलेही प्रतिउत्तर येत नव्हते. साला क्या घटिया इंसान है तू यार. श्यामला एक शिवी आसडत रघुने स्वतः स्क्रूड्रायव्हर आणण्यासाठी जाऊ लागला. ट्रकच्या दाराजवळ पोहोचताच त्याने पुन्हा एक आवाज दिला व त्याने आतमध्ये पाहिलं, पण आता त्याला कोणीच दिसत नव्हतं. दोन्ही सीटा रिकाम्या होत्या. यार, ये दोनों कहाँ चले गए अब? स्वतःशीच म्हणत त्याने स्क्रूड्रायव्हर हाती घेतला आणि तो निघून गेला. ए अनामिका, थांब ना यार, किती दूर घेऊन जातेस, कोणी नाही बघणारा इथे, थांब ना. श्याम अनामिकाकडे पाहत विचित्र हास्य करत म्हणाला. त्याच्या ह्या वाक्यासरशी अनामिका थांबली. तसं श्यामच्या चेहऱ्यावर एक छद्मी हास्य पसरलं व तिच्याकडे तो जाऊ लागला.
काय अनामिका, इकडे बघ ना. श्यामने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तसं त्याच्या नाकातोंडात एक सळका वास गेला. वास सहन न झाल्याने त्याने तिला बाजूला ढकललं. त्याच्या या वाक्यावर अनामिकाने वळून त्याच्याकडे पाहिलं. ज्या क्षणी श्यामने अनामिकेचा चेहरा पाहिला त्या क्षणी श्यामच्या अंगावर एक सरकन काटा उभा राहिला. मगाशी पाहिलेल्या त्या सोज्वळ रूपाने आता हिडीसपणाचं भयानक रूप घेतलं होतं. तिचा पूर्ण चेहरा भाजलेला होता. तिचं शरीर एखाद्या म्हातारीसारखं अशक्त झालं होतं. डोळे अंधारात लाल पिवळे चमकत होते. हातापायाची नखं चेटकिनीसारखी वाढली होती. केस पांढऱ्या रंगाचे झाले होते आणि त्यासोबतच सफेद रंगाचे दात काळ्या रंगात परावर्तित झाले होते. तिचं खरं रूप पाहून श्यामला थंडीतही घाम फुटला होता. हे असलं आपल्या आकलन क्षमतेच्या बाहेरचं रूप पाहून त्याच्या शरीरातल्या रक्तभिसरण करणाऱ्या नसा टरारून फुगल्या होत्या. कोण आहेस तू? अनामिकेचं ते भयान हिडीस रूप पाहून त्याची वासना एका क्षणात उडून गेली होती. वासनेच्या जागी आता भीती उत्पन्न झाली होती. भीतीने जीव कासावीस झाला होता. मला नाही ओळखलंस का? मी तीच अनामिका, तुझी अनामिका. अनामिका आपले काळे दात दाखवत त्याच्याकडे पाहत हसत होती. भयानक घोगरा आवाज करत ती हलके हलके त्याच्या दिशेने येऊ लागली. ए नाय, ए नाय, माझ्याजवळ येऊ नको. श्यामने असं म्हणताच धाव घेतली. उठत धडपडत काट्याकुट्यातून तो धावत होता. पाठीमागे पाहायची हिंमत काही केल्या होत नव्हती. ते भेसूर कुरूपमय रूप पाहून मनात अक्षरशः धडकी भरली जात होती. हृदयातून धडधड आवाज येत अंग घामाने भिजलं होतं. दहा मिनिटं धावल्यानंतर त्याला थोडं दूर रघु दिसला, जो त्याला शोधत होता. ए रघ्या, ए रघ्या. श्याम्याने रघुला जोरात हाक दिली. आवाज ऐकून रघुने त्याच्याकडे वळून पाहिलं. अरे काय रे, कुठं होता तू? रघु त्याला म्हणाला. अरे बाबा, तू लवकर चल इथून ट्रकमध्ये, सांगतो तुला सर्व. श्याम व रघु ट्रकच्या दिशेने जाऊ लागले. दहा बारा मिनिटं चालून झाले असतील की श्यामला हायवेवर पुढे एक मोठे कंटेनर असलेली ट्रक दिसली आणि दुसरं म्हणजे ड्रायव्हिंग सीटवर बसलेला रघुवेंद्र. हा रघु इथं आहे, मग हा कोण आहे? मनात म्हणतच श्यामने एक गिरकी घेतली आणि मागे वळून पाहिलं. त्याच्या नजरेस खाली मान घालून एकटक जमिनीकडे पाहत असलेला रघु दिसला. पण हेच सत्य होतं की तो रघु नव्हता. श्यामचा काळ आला होता. मृत्यूला नजरेसमोर पाहतात प्रत्येकाची पाचावर धारण बसली जाते. त्याचप्रकारे श्यामची सुद्धा पाचावर धारण बसली. हातपाय भीतीने लटलट कापू लागले. भीतीने आवाज बसला गेला. घशातून ब्रसुद्धा बाहेर येत नव्हता अशी त्याची अवस्था झाली होती. आणि त्याच अवस्थेत एक एक पाऊल पाठीमागे टाकत तो पाठीपाठी सरकू लागला.
आणि इकडे त्या रघुरूपी पिशाच्याने आपली मान वरवर करण्यास सुरुवात केली आणि त्याच्या मानेचा लचका घेतला. एक वेळ शेवटचा प्रयत्न म्हणून श्यामने ट्रकच्या दिशेनं पाहिलं आणि तो जोरात ओरडणार की तोच त्याचं तोंड एका हाताने कोणीतरी दाबून ठेवलं. पळतो काय, पळतो माझ्या तावडीतून, माझ्या तावडीतून कोणी सुटत नाही. एक भयंकर हसण्याचा आवाज श्यामच्या कानात पडला आणि त्याच आवाजात श्याम मृत्युमुखी होऊन खाली पडला. इकडे दुसऱ्या दिवशी हायवे पोलीस स्टेशनला रघु आपल्या मित्राची मिसिंग केस घेऊन आला. तेव्हा तिथे त्याला एक विचित्रच माहिती मिळाली. साहेब, माझा दोस्त मिसिंग झालाय हो, असं म्हणतच रघुने पुढे बसलेल्या त्या हवालदाराला सर्व हकीकत जशीच्या तशी वर्तवली. त्या हवालदाराने जास्त काही न बोलता एक फोटो रघुच्या समोर ठेवला व तो त्याला म्हणाला, ही भेटलेली का त्याला? हवालदाराच्या वाक्यावर रघुने तो फोटो आपल्या हाती घेतला व म्हणाला, हो साहेब, हीच होती ती. साहेब सोडू नका हिला, हिनेच गायब केलं असणार रघुला. रघु पुढे काही बोलणार तोच हवालदार म्हणाला, अरे ए बाबा, पकडायला ती जिती तर पाहिजे ना. दहा वर्षा अगोदर मेली ती बाई, रेप झाला होता तिच्यावर, म्हणून दर अमावस्येला तिचा आत्मा कोणाकडून तरी लिफ्ट मागून घेतो आणि जर लिफ्ट देणाऱ्याची नजर आणि प्रवृत्ती चांगली असेल तरच तो वाचतो, नाहीतर ती खुनी दुल्हन. असं म्हणतच तो हवालदार बोलायचा थांबला. नाहीतर काय साहेब? रघु उत्सुकतेपोटी म्हणाला. पाठीमागे बघ, ते फोटो लावलेत भिंतीवर. दहा वर्ष झाली पण त्यातला एक पण भेटला नाही अद्यापसुद्धा. आणि आता तुझा मित्र पण गेला समज. त्या हवालदाराच्या ह्या वाक्यासरशी रघुने पोलीस स्टेशनच्या एका भिंतीवर पाहिलं तसं त्याला शंभरपेक्षा जास्त मिसिंग फोटोज दिसून आले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.